नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. आत्ताची आम्ही बातमी घेऊन आलेलो आहोत बारावीच्या परीक्षांसंदर्भात. हो, बारावीच्या परीक्षा आजपासून सुरू झालेल्या आहेत, परंतु आज पहिल्याच दिवशी इंग्रजीच्या पेपरमध्ये अनेक घोळ बघायला मिळाले. प्रश्नांचं उत्तरच प्रश्नपत्रिकेमध्ये असल्यामुळे विद्यार्थ्यांचा अतिशय गोंधळ उडाला आणि उत्तर कोणतं लिहावं याबाबत साशंकता निर्माण झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा संभ्रम वाढत गेला. दुसरीकडे जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमन मित्तल यांचं कॉपीमुक्त परीक्षा अभियान बारगळलं असून या अभियानाचे पुरता बोजवारा अमळनेर शहरामध्ये बघायला मिळाला.
नाही नाही जाणार.
मोठ्या प्रमाणात एका परीक्षा केंद्रावर कॉपी बघण्यात आली, तर दुसरीकडे पथक असूनसुद्धा या केंद्रावर अक्षरशः भिंतवर चढून विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्यात येत असल्याचं चित्र आम्ही कॅमेऱ्यात कैद केलं आहे. चला तर बघूया या संपूर्ण घटनेची क्षणचित्रे आणि जिल्हाधिकारी अमन मित्तल यांच्या आदेशाची कशी पायमल्ली झाली या संदर्भातला सुद्धा हा पुरावाच असल्याचं समजलं जात आहे.
नाही नाही जाणार.
अजूनही जर आमचं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.